श्री स्वामी समर्थ. उद्यापासून श्रावण सोमवाराला सुरुवात होत आहे. तर आपण या श्रावण महिन्यामध्ये किती सोमवार आले आहेत व कोणती शिवामूठ व्हायची आणि त्याचे महत्त्व काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तर चातुर्मासातील महत्त्वाचा मानला गेलेला महिना म्हणजे श्रावण महिना. यावर्षी श्रावणी सोमवाराने श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. महादेवाला समर्पित असलेला हा महिना त्याच्याच आवडत्या वाराने सुरुवात झाली आहे आणि तो दोन सप्टेंबर रोजी सोमवती अमावस्येने पूर्ण होणार आहे. त्यामुळे यावर्षी चार नाही तर पाच श्रावणी सोमवार आले आहेत. श्रावण महिन्यातील सोमवारी महादेवाचे पूजन अतिशय विशेष मानले जाते. श्रावण महिन्यातील सोमवारी केलेली पूजा आणि त्याचे व्रत याचे लवकर फळ मिळते असे मानले जाते. श्रावणी सोमवारी शिवपूजनानंतर शिवामूठ वाहण्याची परंपरा आहे. श्रावण हा महादेवाचे पूजन, नामस्मरण, उपासना करण्यासाठी उत्तम महिना मानला जातो. श्रावणातील प्रत्येक सोमवाराला विशेष असे महत्त्व आहे. प्रत्येक सोमवारी महादेवावर वाहिल्या जाणाऱ्या शिवमुठीचे महत्त्व वेगळे आहे. ती कधी व कोणती व कशी द्यायची आणि का द्यायची याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आपल्याकडे जे असेल ते भक्तिपूर्वक प्रेमाने देवाला दिले तर ते देव आनंदाने स्वीकारतो. म्हणजे ह्याला काय देण्याची वृत्ती मात्र हवी असते. आता आपण शिवामूठ श्रावणातला मोठा वसा असा बघणार आहे. प्रत्येक मुलीला वाटते की आपण जेव्हा सासरी जातो तेव्हा त्या घरातले आवडते व्यक्तिमत्व बनावे. सासरच्या माणसांची माया वाढ वाढवण्यासाठी श्रावणात एक सण म्हणजे वसा आहे. तो वसा केल्याने सासूरवाशीण आपल्या सासरच्या माणसाची आवडती बनते. तो वसा म्हणजे शिवामूठ. प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहताना शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा, नणंद जावा, भ्रात नवरा, नावडतीची आवडती कर रे देवा असे म्हणत महादेवाची मनोभावे पूजा करावी. शक्यतो उष्टे खाऊ नये. सायंकाळी आंघोळ करून महादेवाला बेलपत्र वाहावे. ही शिवमूठ श्रावणातला मोठा वसा मानला जातो. ती प्रत्येक महिलेने वाहावी असे सांगितले जाते.
श्रावणी सोमवारी शिवमुष्टीचे व्रत बघणार आहोत आपण. का शिवमुष्टी व्रत करतात ते. लग्न झाल्यानंतर सलग पहिली पाच वर्षे महाराष्ट्रात स्त्रिया हे शिवास्त वाहण्याचे व्रत करतात. या व्रतात श्रावणातील सर्व सोमवारी उपवास केला जातो. शिवपूजन करून त्यावर प्रत्येक सोमवारी क्रमाने तांदूळ, तीळ, मूग, जवस, सातू या यापैकी एकेका धान्याची एक मूठ वाहिली जाते. म्हणजे पहिल्या श्रावणी सोमवारी तांदळाची एक मूठ, दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची एक मूठ असा क्रम असतो. तसेच पाच वर्षानंतर या व्रताचे उद्यापन करायचे असते. यथाविधी शिवलिंगाची पूजा करून ब्राह्मणांना तसेच आप्तेष्टांना यथाशक्ती भोजन, भेटवस्तू, दक्षिणा देऊन या व्रताची समाप्ती करावी. दानाचे महत्त्व सांगणारी शिवामूठ. आपल्या पतीसाठी, कुटुंबासाठी अशी व्रतवैकल्ये महिला आनंदाने करतात. नेहमीचा तोच तोचपणा आलेल्या आयुष्यात थोडा वेळ का होईना पण बदल होतो. तो देखील त्यांना पुरेसा होतो. देण्याचा आनंद काय असतो ते अशा व्रतामधून अनुभवता येते. दिल्याने कमी होत नाही तर त्यात वाढ होते, मग ते ज्ञान असो वा अन्न. हीच आपल्या भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. मूठभर असले तरीही ते देता आले याचे गृहिणींना समाधान मिळते. मूठ मूठ करून काही अन्नधान्य मिळाले याचे घेणाऱ्याला समाधान, असा दुहेरी लाभ या व्रतवैकल्यामधून होताना दिसतो. ज्यांना शिवालयात जाणे काही कारणाने शक्य नसेल त्यांनी घरीच शिवामूठ व्हावी. शंकराचे नामस्मरण करावे, रुद्राभिषेक करावा, त्यानंतर शिवमूठ व्हावी, नंतर त्यात भर घालून गरजूंना द्यावी असे सांगितले जाते. तसेच
यंदाच्या श्रावणी सोमवारी वाहायची मूठ. पाच ऑगस्टला तांदूळ, बारा ऑगस्टला तीळ, एकोणीस ऑगस्टला मूग, सव्वीस ऑगस्टला जव आणि दोन सप्टेंबरला सातू. श्री स्वामी समर्थ.